नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मुळ्याच्या शेंगाचं लोणचं. बिना तेलाचं मुळ्याच्या शेंगाचं लोणचं चवीला खूप छान लागतं, करायलाही एकदम सोपं आहे आणि घरच्या साहित्यातूनच केलं जातं. या मुळ्याच्या शेंगा यांना काही ठिकाणी डिंगरी म्हटलं जातं, काही ठिकाणी सागरी म्हटलं जातं. तुमच्याकडे याला कोणत्या नावाने ओळखलं जातं ते कमेंटमध्ये द्या. यापासून लोणचं केलं जातं, भाजी केली जाते किंवा वाळवणीचा पदार्थ सुद्धा केला जातो. यापासून कोणकोणते पदार्थ तुमच्याकडे केले जातात ते सुद्धा कमेंटमध्ये द्या. चला तर आज आपण पाहू बिना तेलाचं मुळ्याच्या शेंगाचं लोणचं. मुळ्याच्या शेंगाचं लोणचं करण्यासाठी मी इथं पाव किलो मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या ताज्या ताज्या शेंगा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यात पाण्याचा अंश राहायला नको म्हणून हे पाणी आधी पूर्ण निथळून घ्यायचं. नंतर कापडावरती पंख्याखाली पसरून ठेवायचं, म्हणजे पाणी पूर्ण निघून जाईल. मग आपण ते निवडून घ्यायचंय. शेंगा आता पूर्ण कोरड्या झालेल्या आहेत. आता आपण हे निवडून घ्यायचं. निवडून घेताना हे सुरुवातीचं टोक पण खुडून काढायचं आणि शेवटचा हा वा-, भाग वातट असतो, इथपर्यंत हे खुडून काढायचंय. हे काढून टाकायचं आणि ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. या पद्धतीने आपल्याला ह-, हव्या त्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचं. मुळ्याच्या शेंगा आपल्या निवडून तयार आहेत. आता इतर साहित्यामध्ये मोहरी डाळ घेतलेली आहे. ही आपण पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे मोहरी डाळ, त्याच चमच्याने तीन चमचे मीठ आणि दोन चमचे तिखट. तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मोहरी डाळ जर तुमच्याकडे नसेल तर मोहरी तव्यात गरम करायचं आणि थोडंसं बत्त्यानी खरवडायचं, म्हणजे त्याची साल निघते, मग ते आपण लोणच्यामध्ये वापरू शकतो. अर्धा चमचा हिंग पावडर, पाव चमचा मेथी दाणे आणि अर्धा चमचा हळद आणि दोन लिंबाचा रस घेतलेला आहे. एवढ्या साहित्यापासून आपण आता लोणचं करायचं आहे. सर्वात प्रथम हे निवडून घेतलेल्या मुळ्याच्या शेंगामध्ये एक चमचा मीठ घालायचं. मीठ छान चोळून घ्यायचं. पाच मिनिटांनंतर हे आपण एका चाळणीमध्ये घालायचं आणि पाणी निथळायला हे ठेवून द्यायचं. आपलं बाकीचं सा-, साहित्य भाजून घेऊपर्यंत त्यातलं पाणी निथळून जाईल. आता लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी गॅसवरती लोखंडी तवा तापवायला ठेवायचा. तवा थोडासा तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी डाळ घालायचं. त्याचा कलर बदलू न देता फक्त त्यातला ओलावा किंवा आर्द्रता काय असेल ते निघून जाण्यासाठी फक्त गरम करायचं आहे. गरम केल्यामुळं लोणचं चवीलाही छान लागतं आणि टिकतंही छान. अगदी थोडंसं गरम करायचं. सर्व साहित्य शक्यतो गरमच करून घ्यायचं.
मोहरी डाळ आता भाजलेला आहे, थोडासा कलर बदलू लागला की एक तव्यातून काढून घ्यायचं. सर्व साहित्य मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं. आता त्याच तव्यामध्ये मेथी दाणे भाजून घ्यायचं. त्यामध्ये आपण तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, त्यामुळे हे कोरडंच भाजून घ्यायचंय. मेथी दाणे थोडेसे लालसर झाल्यावर हे पण काढून घ्यायचं. आता गॅसवरचा तवा खूप छान तापलेला आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. मिठाला जास्त तवा तापलेला नकोय, थोडंसं गरम करायचं आणि त्यामध्येच आपण हिंग पूड घालायचंय, हळद घालायचंय आणि लाल तिखट घालायचंय. सर्व साहित्य गरम केल्यामुळं छान लोणचं टिकतं. गॅस बंदच आहे, फक्त गरम तव्यावरतीच हे थोडंसं गरम करायचं, म्हणजे तिखटाचा रंगही बदलत नाही आणि सर्व साहित्य छान भाजलं जातं. हे बघा, थोडंसं गरम झालेलं आहे. हे आता आपण भाजून घेतलेल्या मोहरी डाळावरतीच काढून घ्यायचं. भाजून घेतलेलं सर्व साहित्य आता थंड झालेलं आहे. ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक पावडर करून घ्यायचं. मिक्सरला असा मसाला तयार झालेला आहे. मसाला भाजण्यापूर्वी आपण मुळ्याच्या शेंगांना मीठ लावून ठेवलेलं, हे बघा त्यातलं पाणी निथळलेलं आहे. आता हे तयार झालेल्या मुळ्याच्या शेंगा आपण एका टोपलीमध्ये काढून घ्यायचं. दोन लिंबाचा रस घालायचं. रस पूर्ण चोळून घ्यायचं. आता त्यामध्ये हा तयार मसाला घालायचा. छान मिसळून घ्यायचं. सगळ्या फोडीना मसाला चिकटला गेला पाहिजे. हे बघा, सर्व मसाला लोणच्याला चिकटला गेलाय. आपण आधी शेंगाला मीठ लावलेलं आणि नंतर लिंबाचा रस घातल्यामुळं आतपर्यंत पूर्ण मसाला शिरलेला आहे. असं चटपटीत चवीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं लोणचं एका एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरायचं. पंधरा दिवस वरती छान राहू शकतं, पण त्यापेक्षा जास्त दिवस जर तुम्हाला ठेवून खायचं असेल तर मात्र फ्रीजमध्ये ठेवा. दोन ते तीन महिने आरामात हे लोणचं टिकू शकतं.
तुम्ही या पद्धतीनं मुळ्याच्या शेंगाचं लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.